अक्षय तृतीयेनिमित्त आजपासून देवाच्या महानैवेद्यात आमरसाला सुरुवात. आज भाविकांनीही अन्नक्षेत्रात आमरस पोळीचा महाबेत. आज अक्षय तृतीयेनिमित्त विठुरायाच्या महाप्रसादातील पंचपक्वानात आंब्याच्या रसाची सुरुवात झाली असून आज अन्नछत्रातील सर्व भाविकांना आमरस पोळीचा महाबीर विठ्ठल मंदिराकडून देण्यात येत आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हिंदू धर्मात आंब्याचा प्रसाद महत्त्वाचा मानला गेला असून यामुळंच आजपासून विठुरायालाही महाप्रसाद आमरस देण्यात सुरुवात झाली आहे. विठुरायाच्या परिपूर्ण महाप्रसादामध्ये लिंबू चटणी, कोशिंबीर, पातळ भाजी, सुकी भाजी, वरण भात, कढी, वरण भात, पुऱ्या, भजी तर पक्वानामध्ये पुरणपोळी, साखर भात, श्रीखंड, बेसनाचे लाडू, शेवयाची खीर आणि आमरस यांचा समावेश असतो. आजपासून शेवयाच्या खिरीची जागा आमरसानं घेतली असून आता वटपौर्णिमेपर्यंत देवाच्या महाप्रसादात आमरस असेल. रुक्मिणी मातेलाही अशाच पद्धतीचा पंचपक्वानांचा महानैवेद्य असून मातेच्या महाप्रसादात कटाची आमटी आणि कडबू हे वेगळे पदार्थ असतात. आज यामुळं आता देवाच्या बरोबर देवाच्या भक्तांनाही आज अन्नछत्रामध्ये आमरस पोळीचा बेत मंदिर समितीच्या वतीनं देण्यात येत आहे.